नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सध्या चालू आहे चैत्र महिना आणि चैत्र महिन्यामध्ये केली जाणारी आदिशक्तीची सेवा कधीही व्यर्थ जात नाही. म्हणजेच काय, आपण जर ती सेवा मनापासून केली तर आपल्याला त्याचं फळ मिळतं म्हणजे मिळतंच. त्यामुळे चैत्र महिन्यातल्या दर शुक्रवारी करण्याची सेवा या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये आपापल्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुढीपाडव्यापासून म्हणजे चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून चैत्र मासाला सुरुवात तर झालीच, त्याचबरोबर आपल्या हिंदू नववर्षाला सुद्धा सुरुवात झालेली आहे. तर नवीन वर्षात बऱ्याच गोष्टींना आपल्याला सुरुवात करता येते. आध्यात्मिक गोष्टींबद्दल सांगायचं झालं तर या महिन्यामध्ये तुम्ही नवीन व्रतवैकल्यांना सुरुवात करू शकता. जसं की मागच्या महिन्यामध्ये बऱ्याच ताई विचारत होत्या की 16 सोमवारचं व्रत कधी सुरू करू शकतो, पशुपतीचं व्रत कधी सुरू करू शकतो किंवा आम्हाला वैभवलक्ष्मीचं व्रत सुरू करायचं आहे तर ते कधी करू शकतो. तर समजा आपल्याला चैत्र महिन्यामध्ये जमलं नाही तर आपण पुढच्या कोणत्याही महिन्यात तसं सुरू करू शकतो. पण मागचे जे काही महिने होते ते वर्षाच्या शेवटचे महिने होते, जसं की माघ असेल, फाल्गुन असेल. तर मग आपल्या शास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे, व्रताची जी काही सुरुवात असेल की आपल्याला या महिन्यापासून व्रत धरायचं आहे तर वर्षाच्या शेवटी त्याची सुरुवात करू नये, अधेमध्ये कधीही आपण करू शकतो. आणि त्यातल्या त्यात आता तर वर्षाची सुरुवात आहे म्हणजे चैत्र महिन्याला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुम्हाला वैभवलक्ष्मीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते तुम्ही शुक्रवारपासून सुरू करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला तुमच्या कुलदेवीच्या नावाचा उपवास करायचा असेल किंवा कुलदेवीच्या नावचे शुक्रवार करायचे असतील, मंगळवार करायचे असतील तर त्या व्रतवैकल्यांना सुद्धा तुम्हाला सुरुवात करता येईल. पशुपतीचं व्रत करायचं असेल तर तेही सुरू करू शकता. 16 सोमवारचं व्रत असेल किंवा अजून तुम्ही जी व्रत करण्याचं तुमच्या मनामध्ये ठरवलं होतं की जी तुमची इच्छा आहे की मला हे व्रत करायचं आहे तर त्या व्रतांनासुद्धा तुम्ही चैत्र महिन्यामध्ये सुरुवात करू शकता. चैत्र महिन्यातल्या शुक्रवारी करण्याचा उपाय या व्हिडिओतून मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानिमित्ताने शुक्रवारची अजून एक आठवण करून देते, ती म्हणजे तुम्ही जर तुमच्या देव्हाऱ्यामध्ये अजूनपर्यंत कुलदेवीच्या नावचा मंगल कलश स्थापन केलेला नसेल तर तो आवर्जून करा. जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत कोणत्याही शुक्रवारी तुम्ही हे काम करू शकता. कुलदेवीचा मंगल कलश आपल्या देवघरामध्ये असणं खूप आवश्यक आहे. ज्यांना आपली कुलदेवीच अजूनपर्यंत माहिती नाही आहे तर त्यांनीसुद्धा तिच्या नावचा मंगल कलश स्थापन केला तरीसुद्धा चालतं. म्हणजे जी देवी तुम्हाला माहिती नाही आहे पण ओम श्री कुलदेवे नमः हा मंत्र म्हणून जर तुम्ही तो मंगल कलश स्थापन केला तर तेच आपल्या कुलदेवीचं रूप आहे असं तुम्ही समजू शकता. आणि यामुळे तुम्हाला याच महिन्यात कधी का होईना एकदा स्वप्नात म्हणा किंवा कोणत्याही प्रकारचा एक दृष्टांत असा मिळेल की त्यामुळे किंवा मग तुमच्या नातेवाईकांकडून म्हणा किंवा कोणत्याही व्यक्तीकडून म्हणा तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नाव माहिती झाल्याशिवाय राहणार नाही. स्वप्न म्हणा किंवा आपले नातेवाईक म्हणा, आपल्या गावचा एखादा माणूस म्हणा किंवा मग काही का होईना अशी गोष्ट घडेल की ज्यामुळे तुमच्या कुलदेवीचं नाव तुम्हाला माहिती होईल. त्यामुळे ज्यांना आपली कुलदेवी माहिती आहे त्यांनीसुद्धा आणि ज्यांना माहिती नाही त्यांनीसुद्धा हा मंगल कलश आपल्या घरामध्ये आवर्जून ठेवा. याचे फायदे काय होतात तर आपल्या घरातलं वातावरण कायमस्वरूपी मंगलमय राहतं. आपल्या घरावर कोणत्याही प्रकारचं संकट येणार असेल, विघ्न येणार असेल तर ते संकट त्या कलशावरचा नारळ घेतो. त्यामुळेच बऱ्याच वेळा म्हणजे प्रत्येकाच्या बाबतीत अगदी हेच घडतं असं नाही, कधीकधी वातावरणाचा सुद्धा बदल असतो, पण कधीकधी म्हणजे कारण नसताना सुद्धा बघा त्या नारळाला तडा जाणं किंवा मग नारळ अचानक तडकून फुटणं हा सुद्धा प्रकार घडतो. बऱ्याच ताईंनी आपल्या मंगल कलशाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा या कमेंट्स सांगितलेल्या आहेत. पण मग प्रत्येक वेळा म्हणजे कधी कधी काय होतं, एखाद्या महिलेच्या घरी मंगल कलशाच्या अगदी समोरच दिवा लावलेला असतो, तर त्या दिव्याच्या उष्णतेमुळे सुद्धा किंवा मग खूप जिथे आपल्या देवघराला अजिबात हवाच लागत नाही अशाच ठिकाणी जर आपण म्हणजे एकदम उष्णतेच्या ठिकाणी आपलं देवघर असेल तर मग अशा गोष्टी वातावरणामुळे घडू शकतात. पण काही गोष्टी ज्या आहेत तर त्या आपल्याला संकेत देत असतात की यामुळे त्या कलशावरच्या नारळाला असा असा तडा गेला किंवा मग काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर तेव्हा आपण समजून जायचं आहे की आपल्या घरावर काहीतरी विघ्न येणार होतं, आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीवर काहीतरी विघ्न येणार होतं, पण ते सगळं या कलशावरच्या नारळाने घेतलं, म्हणजे साक्षात कुलदेवीने ते विघ्न स्वतःवर घेतलेलं आहे. कारण कुलदेवी ही आपल्या संपूर्ण घराण्याची, आपल्या कुळाची आई असते. त्यामुळे तो मंगल कलश आवर्जून म्हणजे आवर्जून आपल्या घरामध्ये स्थापन झाला पाहिजे. तर नक्की करा तुम्ही ही गोष्ट. आता मी तुम्हाला चैत्र नवरात्रीच्या निमित्ताने किंवा मग चैत्र महिन्याच्या निमित्ताने शुक्रवारी करण्याचा उपाय सांगते, जो तुम्ही जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत दर शुक्रवारी याच पद्धतीने करायचा आहे. चैत्र महिना हा साक्षात आदिशक्तीचा महिना मानला जातो. त्यामुळे चैत्र महिना सुरू झाला की असं म्हटलं जातं बघा की देवीचा रथ ठिकठिकाणी फिरत आहे किंवा देवी साक्षात पृथ्वीतलावर येते. तर याचा अगदी सरळ सरळ अर्थ काय आहे की आदिशक्तीचं जे काही तत्व आहे ते चैत्र महिन्यामध्ये जास्त प्रमाणात सक्रिय असतं. त्यामुळे या महिन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी देवीच्या यात्रा असतात. चैत्रगौरसुद्धा साजरी करायला सुरुवात होते. आता चैत्रगौर जे आहे ती काही जणी पूर्ण अक्षय तृतीयेपर्यंत साजरी करतात. तर गौर म्हणजे काय, पार्वती. आणि आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत किंवा ज्या आदिशक्ती आहेत तर त्या माता पार्वतीचं रूप आहे. त्यामुळे मिळालेली ही सुवर्णसंधी आपण न सोडता तिचा वापर आपण करून घेतला पाहिजे आणि आदिशक्तीच्या सेवेचं पुण्य आपल्या पदरी पाडून घेतलं पाहिजे. तर उपाय जो आहे तो आपल्याला गुरुवारच्या दिवशी रात्रीपासूनच सुरू करायचा आहे. उपाय महिलासुद्धा करू शकतात, पुरुषांनी केला तरीसुद्धा चालतो.
पण महिलांनी ही सेवा आवर्जून का करावी? कारण प्रत्येक घरातली जी काही महिला असते ती त्या घराची कुलस्त्री असते, त्यामुळे महिलांच्या हातून तर हा उपाय घडायलाच हवा. बाकी ज्या ज्या पुरुषांनाही इच्छा आहे त्यांनी जरी कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या संपूर्ण घराण्याला मिळावा किंवा त्यांनी ही सेवा केली म्हणून संपूर्ण कुटुंबाला त्याचा फायदा व्हावा म्हणून पुरुषांनी सुद्धा ही सेवा केली तरीसुद्धा चालतं. तर हा उपाय आपल्याला गुरुवारच्या रात्रीपासूनच सुरू का करायचा आहे? तर गुरुवार असतो भगवान श्रीहरी विष्णूंचा वार आणि चैत्र महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केला होता. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, गुरुवारच्या रात्री एका मातीच्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवायचं आहे आणि हे पाणी झाकून ठेवायचं आहे. म्हणजेच तुम्ही मातीचं सुगड घेऊ शकता, मातीचं एखादं छोटं मोठं बोळकं असेल तर ते घेऊ शकता किंवा मातीची एखादी खोलगट पंती असेल किंवा काही का होईना एखादं मातीचं भांडं असेल तर त्यामध्ये तुम्हाला पाणी भरून ठेवायचं आहे आणि हे पाण्याने भरलेलं मातीचं भांडं तुम्हाला झाकूनसुद्धा ठेवायचं आहे. या महिन्यामध्ये भगवान श्रीहरी विष्णूंनी मत्स्य अवतार धारण केला असल्यामुळे चैत्र महिन्यापासून अक्षय तृतीयेपर्यंत किंवा चैत्र महिन्यापासून पुढचे जे 3 महिने असतात, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ या 4 महिन्यांमध्ये तुम्ही कधीही मातीचं जे भांडं असतं ज्यामध्ये आपण पिण्यायोग्य पाणी भरून ठेवू शकतो असा जलकुंभ किंवा उदककुंभ जर एखाद्या गरजेच्या ठिकाणी किंवा गरजवंत व्यक्तीला दान केला, हा उपाय जो कोणी व्यक्ती करतो की चैत्र महिन्यापासून आषाढ महिन्यापर्यंत एखादा जलकुंभ, उदककुंभ एखाद्या गरजेच्या ठिकाणी दान केला तर त्या व्यक्तीला अक्षय पुण्याची प्राप्ती होऊन मृत्यूनंतर मोक्षसुद्धा मिळतो. तर इतकं ह्या मातीच्या भांड्याचं महत्त्व आहे. तर आपण बोलत होतो शुक्रवारच्या उपायाविषयी. मी तुम्हाला एवढं सगळं का समजावून सांगत असते की तुम्हाला ते व्यवस्थित समजावं आणि शास्त्रानुसार याचा नेमका काय आधार आहे हेही समजावं. कारण बरेच जण कमेंट्समध्ये हा प्रश्न विचारत असतात की तुम्ही जे सांगता त्याला काही शास्त्र आधार आहे का किंवा हे कुठे लिहून ठेवलेलं आहे का. त्यामुळे मी सगळ्या स्पष्टीकरणासह नेहमी तुम्हाला व्हिडिओतून माहिती देण्याचा प्रयत्न करत असते. तर आता तुम्ही हेही विचाराल की मातीचं जे काही पाण्याचं भांडं आपण भरून ठेवू, झाकून ठेवू, ते नेमकं कुठे ठेवायचं? अगदी तुमच्या किचन ओट्यावर तुम्ही हे पाण्याचं भांडं झाकून ठेवलं तरीसुद्धा चालेल. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम काय करायचं आहे, अंघोळ वगैरे करायची आहे. अंघोळ झाल्यावर सर्वप्रथम आपण काय करतो तर ते म्हणजे देवपूजा. तर मातीच्या भांड्यातल्या काही पाण्याचा वापर तुम्हाला शिवलिंगाला अभिषेक करण्यासाठी करायचा आहे आणि काही पाण्याचा वापर आपल्या घरामध्ये जी कुलस्वामिनी असते, मग ती टाक स्वरूपात असू शकते, मूर्तीच्या स्वरूपात असू शकते किंवा फोटोच्या स्वरूपात असू शकते, तर तिला स्नान घालण्यासाठी तुम्ही या पाण्याचा वापर करायचा आहे. ज्यांच्याकडे टाक, मूर्ती यापैकी काही नाही पण फोटो आहे तर त्यांनी काय करायचं, या मातीच्या भांड्यातल्या पाण्याने एखादा कपडा ओला करून घ्यायचा, स्वच्छ कपडा, आणि त्या कपड्याने कुलदेवीचा फोटो पुसून काढायचा आहे. त्यानंतर तुम्ही जे काही मातीचं भांडं वापरलेलं असेल त्याचा वापर पुन्हा पुढच्या शुक्रवारी केला तरीसुद्धा चालेल. प्रत्येक शुक्रवारी नवीन मातीचं भांडं घेण्याची अजिबात गरज नाही आहे.
तर अशा पद्धतीने सर्वप्रथम तुमच्या कुलदेवीचं स्नान होईल. शिवलिंग असेल तर शिवलिंगाला सुद्धा तुम्ही या मातीच्या भांड्यातल्या पाण्याने स्नान घालू शकता. कारण आपल्या ज्या कुलस्वामिनी आहेत तर त्या शिवशक्ती आहे, म्हणजे माता पार्वतीचं रूप आहे आणि माता पार्वती भगवान शिवशंकरांची पत्नी आहे. त्यामुळे आपल्याला शिवलिंगाला सुद्धा अभिषेक करायचा आहे. ज्यांच्याकडे शिवलिंग नाही त्यांनी या दिवशी समजा जर तुमचे कुळाचे दैवत खंडोबा महाराज असतील तर त्यांनासुद्धा आपण भगवान शिवशंकरांचंच एक रूप म्हणून बघतो किंवा त्यांचा अवतार म्हणून बघतो. तर तुम्ही खंडोबाच्या टाकाला या मातीच्या भांड्यातल्या पाण्याने स्नान घातलं तरीसुद्धा चालेल. सर्व पर्याय मी तुम्हाला सुचवत आहे, जे जे तुम्हाला सोयीस्कर वाटेल, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही करू शकता. आता देवी देवतांचं स्नान झालं या मातीच्या भांड्यातल्या पाण्याने, त्यानंतर काय करायचं आहे, तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये 2 दिवे लावायचे आहे. एक म्हणजे तुपाचा आणि एक म्हणजे नेहमीप्रमाणे तेलाचा. तर शुक्रवारी दिवा लावत असताना तो संपूर्ण दिवसभर आणि रात्रभरसुद्धा राहील या पद्धतीने तुम्हाला तेलाचा दिवा लावायचा आहे. जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत दर शुक्रवारी असेल तुमचा अखंड दिवा तेलाचा आणि एक दिवा असेल तो म्हणजे तुपाचा. तुपाचा दिवा काही तुम्हाला अखंड लावायचा नाहीये, फक्त पूजेपुरता सकाळ आणि संध्याकाळ लावायचा आहे. तुपाचा दिवा आपण इच्छापूर्तीसाठी लावतोय की जी इच्छा तुम्ही तुमच्या कुलस्वामिनीकडे मागाल ती तुमची पूर्ण व्हावी किंवा तुमच्या कुळाचं रक्षण व्हावं, तुमच्या कुळाची प्रगती व्हावी या कारणासाठी आपण तिच्यासमोर तुपाचा दिवा लावायचा. मग तुम्ही पंती लावू शकता किंवा दिवा लावला तरीसुद्धा चालेल, फक्त तेलाचा दिवा अखंड राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजे त्यानुसार मग तेल तुम्ही त्या दिव्यामध्ये टाकून ठेवा. यानंतर काय करायचं, नेहमीप्रमाणे सर्व देवी देवतांची पूजा करायची, आपल्या कुलस्वामिनीची सुद्धा पूजा करायची. आणि कुलस्वामिनीची पूजा करत असताना तुम्ही या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता नमस्तस्ये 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 नमो नमः हा मंत्र म्हणायचा आहे. देवीची पूजा आटोपल्यानंतर वेळ येते देवीला नैवेद्य दाखवण्याची. तर जोपर्यंत चैत्र महिना चालू आहे तोपर्यंत दर शुक्रवारी तुमची पूजेची पद्धत याच पद्धतीने असेल आणि नैवेद्यसुद्धा तुम्हाला दर शुक्रवारी याच पद्धतीचा दाखवायचा आहे. तर तुम्हाला नैवेद्यामध्ये एकदम साधी सोपी आणि सहज मिळणारी गोष्ट किंवा सहज मिळणारा पदार्थ देवीला ठेवायचा आहे, तर तो म्हणजे बत्तासे. तर 2 विड्याची पानं घ्यायची, ज्याला आपण नागवेलीची किंवा खाऊची पानंसुद्धा म्हणतो. तर त्या खाऊच्या पानांवर 2 बत्तासे ठेवायचे. बत्तासे तुम्हाला मिळाले नाही तर नुकताच गुढीपाडवा झाला, आपण गुढीपाडव्याला जी काही साखरेची माळ वापरली त्यातले बत्तासे ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि या बत्तास्यांवर तुम्हाला 2 फुलासहित असलेली लवंगसुद्धा ठेवायची आहे. तर लवंगाची जोडी म्हणजेच 2 लवंग त्याच्यावर ठेवायचे.
आणि मिळाल्या तर ज्वारीच्या लाह्यासुद्धा तुम्हाला या बत्तास्यांवर ठेवायच्या आहे. ज्वारीच्या मिळाल्या नाही तर तांदळाच्या लाह्या म्हणजेच मुरमुरे ठेवले तरीसुद्धा चालेल. तर अतिशय सात्विक नैवेद्य देवीला अर्पण करायचा. आपले दोन्ही हात जोडायचे, देवीच्या मूर्तीकडे किंवा देवीची जी काही प्रतिमा असेल तिच्याकडे बघत बघत तुमची काही इच्छा असेल, ठराविक इच्छा, तर तीसुद्धा तुम्ही देवीकडे मागू शकता. काही इच्छा मागायची नसेल, तुमच्याकडे सर्व काही भरभरून असेल तर फक्त आई आपल्या कुळाचं रक्षण कर आणि आपल्या कुळावर तुझी कृपादृष्टी कायम राहू दे एवढी प्रार्थना केली तरी पण भरपूर झालं. ही झाली तुमची सकाळची पूजा. त्यानंतर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, संध्याकाळी तुम्ही त्या बत्तास्यांमधला एक बत्तासा उचलायचा आहे आणि एका भांड्यामध्ये ठेवायचा आहे. मग एखादी वाटी तुम्ही घेऊ शकता किंवा तुमचं धूप वगैरे जाळण्याचं जे काही भांडं असेल त्यामध्ये तो बत्तासा ठेवला तरीसुद्धा चालेल. या बत्तास्यावर तुम्हाला 2 कापूरवड्या ठेवायच्या आहे आणि त्यातलीच एक लवंगसुद्धा ठेवायची आहे आणि हा बत्तासा तुम्हाला प्रज्वलित करून द्यायचा आहे. म्हणजेच ती कापूरवडी तुम्ही प्रज्वलित केली की अर्थातच त्यातली लवंगसुद्धा जळणार आणि थोडाफार बत्ताशाचा भागसुद्धा जळणार. बत्तासा पूर्ण जळून गेला तर ठीक, नाही जळून गेला तर दुसऱ्या दिवशी काय करायचं, म्हणजे शनिवारच्या दिवशी सकाळी उठल्यानंतर अंघोळ वगैरे झाल्यावर काय करायचं, तो बत्ताशाचा राहिलेला भाग आहे अर्धवट जळालेला, तर तो तुम्हाला पाण्यामध्ये मिसळायचा आहे. एखाद्या छोट्याशा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि त्यामध्ये तो बत्तासा टाकायचा आणि ते जे काही बत्ताशाचं गोड पाणी तयार होईल ते तुम्ही एकतर तुळशीला घालू शकता किंवा मग तुळशीला घालायचं नसेल तर इतर कोणत्याही झाडाला घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे पाणी मी तुम्हाला तुळशीला घालायला का सांगत आहे, कारण शुक्रवार असतो देवी लक्ष्मीचाही वार आणि तुळशीला आपण देवी लक्ष्मीचंच रूप मानतो आणि आपण ही जी काही सेवा करत आहोत तर ती कुलदेवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा करत आहोत आणि देवी लक्ष्मीची कृपा आपल्या घरावर कायमस्वरूपी राहावी तर त्याच्यासाठी सुद्धा करत आहोत. आणि बऱ्याच जणांची कुलदेवी तर लक्ष्मी मातासुद्धा असेल, म्हणजे महालक्ष्मी वगैरे, तर त्या दोन्हींसाठी हा उपाय आपल्याकडून होऊन जातो. त्यामुळे हे बत्तास्यांचं गोड पाणी तुम्ही तुळशीला घातलं किंवा एखाद्या झाडाला घातलं तरीसुद्धा चालेल. यामुळे काय होतं, मातीतले जे काही जीवजंतू असतात तर साखरेचं पाणी जणू काही आपण त्यांना दान केलेलं आहे, मुक्या जीवजंतूंची सेवा आपल्याकडून झाली असा त्याचा सरळ अर्थ होतो आणि आपल्याला त्यामुळे थोडं का होईना पुण्य मिळत असतं. त्यामुळे या पद्धतीने आणि याच प्रकारचा क्रम ठेवून तुम्ही दर शुक्रवारी ही सेवा करा. चैत्र महिन्यामध्ये केलेली सेवा कधीही व्यर्थ जात नाही. मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीलाही सांगितलं आणि शेवटीही सांगत आहे. त्यामुळे तुम्ही जे काही मागाल ते तुम्हाला नक्कीच मिळेल आणि याचा अनुभवसुद्धा तुम्ही स्वतः घ्याल. एका बत्ताशाचं तर आपल्याला गोड धूप देवीसमोर शुक्रवारच्या संध्याकाळी लावायचा आहे.
आणि जो काही बत्तासा, त्याचबरोबर लाह्या, लवंग, विड्याचं पान जे शिल्लक राहील ते शनिवारच्या दिवशी म्हणजे ते विड्याचं पान तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी ठेवून द्या. लवंग असेल तर ती तुम्ही परत पूजेमध्ये वगैरे वापरू शकता किंवा तुमच्या स्वयंपाकात वापरली तरीसुद्धा चालेल. आणि एक बत्तासा आणि त्याचबरोबर असणाऱ्या लाह्या शिल्लक राहतील तर त्या तुम्ही प्रसादरूपी खाऊ शकता. चला तर मग या व्हिडिओमध्ये निरोपाची वेळ आलेली आहे. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.